बिलकुल मुलगा मुलगा ज्यावेळेस अशा पद्धतीने व्यवहार करतो तर पदाचा जबाबदारीचा प्रभाव मुलाच्या निर्माण होऊ शकतो ज्या चाळीस एकर जमीन कोरेगाव बाग तारख्या अरविंद पार्थ पवार कंपनी आणि दुर्दैव असं आहे की ज्या कंपनीत नव्याण्णव टक्के पार्थ पवारचा शेअर आहे आणि एक टक्का शेअर कोण पाटील यांचा आहे त्या पाटीलवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारवरचा गुन्हा दाखल होतो नव्याण्णव टक्के शेअर्स पार्थ पवाराचे आहेत एक टक्का शेअर पाटलांचा आहे पण तो पाटील यांच्यावर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारवर गुन्हा दाखल होतो जमीनची किंमत हा विषय मी बोललेलो दो आहे एकनाथ खडसेंचं असंच एक प्रकरण झालं होतं एकनाथ खडसेंनीसुद्धा माझी ती जमीन त्याचं व्हॅल्युएशन जास्त असताना कमी किमतीची जमीन खरेदी केली होती देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना झोटिंग कमिटी यावेळी नेमली होती आणि हीच मागणी करतोय अशाच पद्धतीने एक समिती नेमली झाली जो न्याय एकनाथ खडसेच्या प्रकरणात लागला होता तशाच पद्धतीनं या पाल पवारांच्या कंपनीच्या प्रकरणात लागला पाहिजे देशातले अनेक विषय माझ्याकडे तशी फाईल इथं सगळ्या पेपरची फाईल आहे दोन हजार बारापासूनची फाईल माझ्याकडे पण तुम्ही ही अजून काय काय होतं यांच्याकडचं कोर्टाचे प्रकार पेपर आहे माझ्याकडं महसूल मंत्र्याचे बाळासाहेब फरात यांच्या सईचं दोन हजार तेराचं पत्र आहे विलासराव देशमुखांच्या सहीचं पत्र हे सगळं पण मी आता तुझ्याकडे मी यावर दोन तीन दिवसानं मुंबईत पत्रकार परिषद म्हणून सगळे पेपर दाखवणार आहे पण काय काय होतं बघूया कारण इतकी जर सत्तेचा अशा पद्धतीनं मिसयूज केला जातो आणि म्हणून अजित पवार किती चांगले असतील त्यांच्या चांगल्यापणाविषयी मी काही बोलणार नाही परंतु जर तुम्ही पदावर राज्याचे आहेत आणि मुलांची चौकशी किती निष्पक्ष होऊ शकते आणि म्हणून गोष्ट एकदा दादानी असत यशवंतराव चव्हाणांच्या समाजीवर जाऊन प्रायशिष्ट म्हणून काही दिवस राजीनामा दिला होता मला स्वतः काही दिवस अशा पद्धतीनं अजितदादानी बाजूला व्हावं चौकशी करावी दूध का दूध पाणी का पाणी याद। ते म्हणजे माझा त्याच्याशी काही संबंध नाही नाही सुद्धा त्यांना सांगितलं होतं की त्यामध्ये असं काही शकतो नियम नियमबाह्य काही काम आहे ते पहा आत्ता सोशल मीडियावर आणि वेगवेगळ्या ठिकाणी काही लिंक्स येत आहेत एखाद्या मुलाला साधा पेन जरी खरेदी करायचं तर तो वाढलांना सांगतो हा चाळीस एकर जमीन कोरेगावसारख्या ठिकाणी अठराशे कोटीच्या व्हॅकेशन व्हॅल्युएशन असलेली जमीन खरेदी हो करतो आणि वडिलांना माहिती द्या कोणाला तरी खरं वाटेल का कोणाला तरी खरं वाटेल का आणि मग माझा याच्याशी संबंधी असं कसं म्हणू शकतात दादा माझं याच्याशी संबंधी असं दादा कशा पद्धतीनं म्हणू शकतात आणि म्हणून नैतिकदृष्ट्या अजितदानी मला फक्त अजितदा चांगले असं म्हणाले परंतु म्हणून चांगले म्हणूनच जर ज्याला जर तो चांगला म्हणून असतो तर त्याला किती अशापर्यंत झालं तर काही बोलायचं काही कारण नाहीये शहाण्याला कशाचा मार आपल्याकडे म्हणजे पद्धतीने सुप्रिया सोयी काय बोलतात इतिहास मला काही देणार मी जे पेपर्स आहे ते तुमच्यासमोर ठेवलेले ठेवणार आहे आता माझं पाहिलं पण मी आत्ता दाखवणार नाही देणार पण नाही मी फक्त खोटं एवढं त्यांनी सांगावं मग त्याच्याविषयी त्याच्या मुंबईच्या राजकारणासंदर्भात काँग्रेसचं म्हणते की मनसेसोबत आम्ही युती करणार नाही काल सुनील शंभर यांसोबत बैठक झाली त्यांचं म्हणणं आहे की मुंबईमध्ये मनसोबत महाविकास आघाडीच्या कुठल्या पक्षासोबत करू पण इतर पक्षांसोबत युती होणार आहे जे जे व्हायचं ते होईल ना <coughs> मला आणि राजसाहेब सोबत यायचा निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं ज्याला जे जी भूमिका घ्यायची त्याचं जसं पक्ष स्वतंत्र आहे येणार का त्याच्याविषयी निश्चित या सगळ्या भूमिका काँग्रेससोबत आपल्या पक्षात हे बघ आमच्या बैठका झाल्या काली झाल्या परवाई झाल्या आणि आमची सगळ्या ठिकाणी मानसिकता महाविकास आघाडी म्हणून लढावी अशी आहे परंतु असं नाही की कुठे गरज आहे म्हणून एक समोर जे भारतीय जनता पार्टी शिंदे गट अजितदादाचा पक्ष यांची मस्ती सत्तेची ठेवली ही जिरवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे सगळ्यांचे विचार एक असतात त्याच्यातला काही भाग नाही काँग्रेसचा आणि शिवसेनेचा विचार तरी कुठे एक आहे काँग्रेस आणि शिवसेना एकत्र लढते ना तसंच एखाद्याच मनसेचं आणि काँग्रेसचा विचार एकत्र नसेल नसेल एखादंच म्हणून काय दावा प्रकल्प म्हणतात की महसूल मंत्री असताना फाईल मंजूर करण्यासाठी माझ्यावरती दबाव असा त्यांनी करतो असेल ना कारण ज्या अर्थी दोन हजार बाराचं बाळासाहेब थोरातांच्या सहीचं एक पत्र याच्यात आहे त्या अर्थी याच्यावर अशा पद्धतीनं झालंच असेल याच्यात हे पाना वेगळ्या पद्धतीनं केसेल याच्यात स्वतः बाळासाहेब पवार बाळासाहेब थोरांचे महसूल मंत्री होते त्यांच्या दोन हजार बाराची नोटिंग याच्यामध्ये विलासराव देशमुखांची नोटिंग याच्यामध्ये पण त्याच्यामुळे ही फाईल काही आजची नाही आहे परंतु झाली तर आत्ता ना दुसरं खतपाणींचा दौरा मराठवाड्याचा जवळपास चाळीस पंचेचाळीस तालुक्यातून होताच असणारा दौरा आजही हा दौरा आहे जनता याच्याशी प्रतिक्रिया शेतकरी प्रतिक्रिया व्यक्त करतायत सरकार काही ठिकाणी मातूर मदत टाकण्याचा जिथं जिथं आमचा दौरा आहे किंवा दौरा झाला या ठिकाणी शेतकऱ्यांना काहीतरी मातूर मदत देण्याचा प्रयत्न सरकारला चालू आहे परंतु ही फक्त घोषणा आहे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये घोषणा तर त्यांनी ऑलरेडी केलेली आहे एकतीस हजार आठशे कोटीच्या पॅकेज परंतु हे पॅकेज तुम्हीसुद्धा सगळी मंडळी हे सगळं बघताय हे पॅकेज थोडतांड आहे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये कोणती मदत सरकारची पडत नाही उद्धवजी ठाकरे साहेबांच्या या शेतकरी संवाद दौऱ्याला प्रचंड प्रमाणात शेतकरी गावागावातून येत आहेत उद्धवसाहेबांशी बोलत आहेत उद्धवसाहेबसुद्धा त्याच्याविषयी संवाद साधत आहेत आणि याच्यानंतर मला असं वाटतं येणागार या सगळ्या शेतकऱ्यांचा एक संघटित लढा येणागार होऊ शकतो परंतु यानिमित्तानं मराठवाडा असेल महाराष्ट्र असेल उद्धवजींचा हा शेतकऱ्यांशी संवाद एक शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी आधार देण्यासाठी शेतकऱ्याप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी प्रचंड प्रमाणात यशस्वी होत आहे आज नांदेड हिंगोली आणि परभणीच्या काही भागात आम्ही जाणार आहोत उद्या परभणी आणि जालना अशा पद्धतीने आम्ही जाणार आहोत असं वाटतं हा दौरा अतिशय यशस्वी संदर्भात तुम्ही एक ट्विट केलेला आहे मजचोरी त्यांची सुरूच आहे परंतु शेतकऱ्यांची सुद्धा सरकार करत आहे असं ट्विट केले काय नक्की प्रकरण मी मतचोरी आता भारतीय जनता पार्टीचे लोक खतचोरी कशा पद्धतीनं करतात हे दाखवलेलं आहे संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यामध्ये मोढा गावामध्ये भारतीय जनता पार्टीचा अल्पसंख्याक विभागाचा अध्यक्ष आहे राज्याचा त्याच्या आशीर्वादानं बोगस खताचं पॅकेजिंग चालणारं एक उघड झालेलं आहे बोगस खत दोन अडीचशे रुपयात घ्यायचं सरकारची पिशवी घ्यायची त्याच्यात पॅक करायचं आणि ते बाराशे रुपयात विकायचं अशा प्रकारे हा गोरख धंदा भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाचा अध्यक्ष अल्पसंख्याक विभागाचा त्याचा संभाजीनगरा चालू आहे मत चोरी करता करता आता सुद्धा भारतीय जनता पार्टी करते मी याचा व्हिडिओ कालचा तिथले कार्यकर्ते कोण कौन कोण आहे त्यांचे नाव माझ्याकडे ते मी माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवले आहे